हुपरी नगर परिषदेची प्रारूप प्रभाग रचना जाहीर झाल्यानं नव्या चेहऱ्यांना संधी मिळण्याची शक्यता. हुपरी नगर परिषदेची प्रारूप प्रभाग रचना अखेर आज जाहीर करण्यात आली. प्रत्येक प्रभाग वाईज नवीन प्रभागाची रचना आणि नवीन वाढलेला प्रभाग यामुळं काही नवीन चेहऱ्यांना यावेळी संधी मिळेल याची दाट शक्यता वर्तवण्यात येते आहे. काही प्रभागांमध्ये जुन्यांची संधी हुकल्याची शक्यता, नव्या चेहऱ्यांना यावेळी स्थान मिळेल अशी काहीशी चर्चा गावात सुरू असून सध्याच्या राजकीय घडामोडीवर पाहता पूर्वीच्या प्रभागामध्ये एक प्रभाग वाढल्यानं व 3 नगरसेवक वाढल्यानं एकूण 21 अशी संख्या झाली असून प्रभाग रचना जाहीर झाल्यानं काही नगरसेवक यांच्यामध्ये नाराजीचे सूर दिसून आले. संपूर्ण दिवसभर काल हुपरी नगर परिषदेमध्ये प्रभाग प्रारूप रचनेची माहिती घेण्यासाठी सर्वच राजकीय पक्षाचे पदाधिकारी, माजी नगरसेवकांसह नवीन इच्छुक उमेदवार या ठिकाणी प्रभाग रचनेची पडताळणी करत होते. अखेर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका जाहीर झाल्यानं हुपरी नगर परिषदेचे प्रभाग प्रारूप रचना म्हणजे काहींचे प्रभाग ज्यांची तयारी सुरू होती तोच प्रभाग दुसरीकडे स्थलांतरित झाल्यानं पुन्हा नव्याने तयारी करावी लागणार असल्याचं हक्काचं मतदान दुसऱ्या प्रभागामध्ये गेल्यानं काहीसे नगरसेवक नाराज दिसले, कारण पुन्हा त्यांना वाढलेला नवीन प्रभाग, नवीन मतदान यासाठी जोमण तयार करावे लागणार असून ऐन निवडणुकीच्या तोंडावरच प्रभाग प्रारूप व असलेल्या हक्काचं मतदान घालवल्यानं काहीशा प्रभागात नवीन वाढलेले मतदार हे सुद्धा गोंधळून गेले असून नेमकं मतदान करायचं कुठं हा प्रश्न काही नागरिकांमध्ये पडला असून अखेर प्रभाग क्रमांक 1, 2, 3, 4, 5 यामध्ये मोठा बदल करण्यात आला असून प्रभाग क्रमांक 9 आणि 8 यामधून प्रभाग क्रमांक 10 वाळवेकर नगर दत्त मंदिर कामगार कॉलनी हा नव्याने तयार झालेला प्रभाग, त्यामध्ये प्रभाग क्रमांक 9 मध्ये 3 उमेदवार असणार व इतर प्रभागांमध्ये 2 नगरसेवक अशा पद्धतीने झालेला प्रारूप आराखडा यामुळे नव्याने 3 नगरसेवक वाढले असून विद्यमान किंवा नवख्या चेहऱ्यांना पुन्हा आपल्या नवीन प्रभागांमध्ये पुनर्बांधणी करावी लागणार आहे. थोडंसं संभ्रमात असलेले हुपरीतील मतदार नेमके कोणकोणत्या प्रभागात आहेत अजूनही स्पष्टपणे त्यांना समजत नसल्यानं नवीन प्रभागांमध्ये आरक्षण कोणतं व उमेदवार कोण याची चर्चा कालपासून हुपरीमध्ये सुरू झाली आहे. ज्या प्रभागांची पुनर्रचना झाली आहे, ज्यांना प्रभाग रचनेवर हरकती दाखल करावयाच्या आहेत त्यासाठी 31 ऑगस्टपर्यंत मुदत देण्यात आली असून त्यांचं राजकीय गणित बिघडलं आहे. त्यांच्या हालचाली सुरू झाल्या असून ते